This is the unique moment. ओ हो हो, मॅरिनेशन बघा ना किती छान आतपर्यंत डीपपर्यंत गेलेलं आहे. आणि दिस is salad. किती छान प्रेझेंटेशन आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज तुम्हाला अशा एका रेस्टॉरंटमध्ये घेऊन जाणार आहे जिथे तुम्हाला मुंबईतील सर्वात बेस्ट सी फूड खायला मिळणार आहे आणि त्या रेस्टॉरंटचं नाव आहे the Liberty Lunch Home. आणि मित्रांनो, यांच्याकडे वेगवेगळ्या सी फूड थालीज आहेत आणि त्यांच्याकडे नॉनव्हेज आयटम्स तर आहेतच, चिकन आहे, नॉर्थ इंडियन डिशेस आहेत, पंजाबी डिशेस आहेत, चायनीजसुद्धा आहे आणि व्हेज डिशेससुद्धा आहेत. तर आज मी खास त्यांचे जे काही सी फूड आयटम्स आहेत ते टेस्ट करण्यासाठी आलेलो आहे. आणि मित्रांनो, या लिबर्टी लंच होमला 60 वर्षाहून अधिक झालेलं आहे या एरियामध्ये आणि खूप प्रसिद्ध आहे. इथे जो काही एरिया आहे त्यामध्ये खूप म्हणजे वर्दळीचा एरिया हा, ह्याला Dhobi Talao असं म्हणतात. मरीन लाईन स्टेशनपासून अगदी 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर आहे हे रेस्टॉरंट. इथे गोल मस्जिद आहे, अगदी त्याच्या 2 मिनिटाच्या अंतरावर हे रेस्टॉरंट आहे गल्लीमध्ये. आणि त्यांचे जे काही नॉनव्हेज आयटम आहेत त्याच्यासाठी हे खूप प्रसिद्ध आहे ह्या पूर्ण एरियामध्ये. आणि मी आता जाणार आहे आतमध्ये आणि सी फूड ट्राय करणार आहे. त्यांची सी फूड थाळी आहे किंवा अजून काही स्टार्टर्स आहेत का आपण ते पण बघणार आहोत, हॉटेलचं ॲम्बियन्स बघणार आहोत. सो स्टे ट्यून आणि या आपण बघूया लिबर्टी लंच होममध्ये. मित्रांनो, माझ्यासोबत आहेत निखिल सर आणि हे ह्या लिबर्टी लंच होम पूर्ण मॅनेज करतात. तर आपण लिबर्टी लंच होमची जरा हिस्ट्री जाणून घेऊया सरांकडून. निखिल सर, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमधून. सर, जरा आम्हाला आमच्या व्ह्युअर्सला सांगा या लिबर्टी लंच होमबद्दल.
काय 1958 पासून आहे.
अच्छा,
ते आता आमच्या स्पेशालिटी नॉर्थ इंडियन आहे, तंदूर आहे, सी फूड आहे.
ओके ओके,
सी फूड आमचा फेमस आहे थालीमध्ये.
थालीमध्ये आणि अजून काय व्हरायटीज ऑफ डिशेस मिळतात?
थालीज आहे, चायनीज आहे, मँगलोरियन डिशेस आहे, सुका चिकन, पुली मुंची फिश आणि थाली पण आहे.
अरे बापरे, जबरदस्त. ओके ओके, आणि चायनीज पण मिळतं असं मी ऐकलंय.
चायनीजमध्ये पण आहे.
ओके,
आपल्याला हे 700-800 आयटम्स आहे मेनूमध्ये.
अच्छा, 700 to 800 items आहेत इथे लिबर्टी लंच होममध्ये. आणि व्हेज बद्दल काय असेल का आपल्याकडे? व्हेज जे आहेत त्यांच्यासाठी?
व्हेजमध्ये पण थाली आहे, स्पेशल थाली आहे, साधी थाली आहे.
ओके,
व्हेरायटी खूप आहे व्हेजमध्ये पण.
अच्छा, म्हणजे नॉनव्हेज रेस्टॉरंट नाही आहे, व्हेज पण तुम्हाला इथे वेगवेगळ्या व्हरायटीज ऑफ डिशेस मिळणार आहेत. आणि याचा टायमिंग काय असतो निखिल सर?
10:30 to 4 आहे आणि इव्हनिंग 6:30 to 12:30 रात.
हां, आणि इव्हिनिंग 12:30. ओके, तर मित्रांनो, आता आपण सगळं जाणून घेतलेलं आहे आणि आता निखिल सर आपल्यासाठी एक स्पेशल थाली देणार आहे, ती आपण ट्राय करूया, कारण हे सी फूडसाठी खूप प्रसिद्ध आहे. आणि अजून बघूया काय काय निखिल सर आपल्याकडे देत आहेत आपल्याला टेस्टिंगसाठी. Thank you Nikhil sir.
तर मित्रांनो बघा, माझ्यासमोर आहे लिबर्टी लंच होमची ही आहे पॉम्पलेट थाळी. पापलेट, मराठीमध्ये आपल्याला पापलेट म्हणतात. This is surmai tawa fry आणि हा आहे प्रॉन्स रवा फ्राय. आणि हे बघा सोलकढीचा jar. This is green chutney, this is salad, कांदा, पिकल अँड लेमन. आणि थाळीमध्ये तुम्ही बघू शकता ही पापलेट थाळी आहे आणि जे काय प्रेझेंटेशन आहे सगळ्या ज्या काही गोष्टींसाठी 10 आउट ऑफ 10 आहे. बघू शकता तुम्ही इथे काय छान त्यांनी प्रेझेंटेशन केलेलं आहे. सलाड आहे, जे काय वापरलेलं आहे, पुदिना आहे. प्रत्येक थाळी एकदम म्हणजे बघूनच आपलं पोट भरेल असं प्रेझेंटेशन केलेलं आहे त्यांनी. आणि या थाळीमध्ये बघू शकता हे आहे, हे झिंगे आहे, फ्राय केलेले आहेत ते. This is a veg, ही भाजी आहे एक पडवळची भाजी आहे. आणि हा आहे मच्छीचा fish curry, solkadhi. This is chapati आणि हा आहेत पापड. अशा प्रकारे ही पॉम्पलेट थाळी आहे. आणि दिस is salad. किती छान प्रेझेंटेशन आहे. प्रेझेंटेशनसाठी 10 आउट ऑफ 10 आहे. आणि हॉटेलचं ॲम्बियन्ससुद्धा एकदम प्लेझंट आहे. तुम्ही इथे येऊन तुमचं फूड एन्जॉय करू शकता, कारण इथे वरती एक सेक्शन आहे त्यांचं, ते AC आहे आणि खालचं सेक्शन नॉन AC आहे. जर तुम्ही कुठेही कम्फर्टेबल असाल तिथे बसू शकता, AC किंवा नॉन AC जसं तुम्हाला प्रिफर होईल तसं. आणि एकदम प्लेझंट वातावरणामध्ये मी आता माझी थाळी सुरुवात करणार आहे. तर मी स्टार्टर म्हणून हे बघा, this is prawns rava fry. आणि साईज बघा ना प्रॉन्सची, ओहो एक नंबर आहे. बघा कसं एकदम क्रिस्पी वरतूनच वाटतंय. आणि इथे त्यांनी ग्रीन चटणी दिलेली आहे. I am trying. हो हो, जबरदस्त, क्या बात है.
डोळे बंदच होतात अक्षरशः. ओ don't stop, एक नंबर. मी तुम्हाला दाखवतो, एवढं क्रिस्प आहे ना तोंडामध्ये गेल्या गेल्या. आणि त्यांनी जे काय स्पायसेस वापरले आहेत ना, मस्त, एकदम वेगळं आणि युनिक कॉम्बिनेशन आहे. नक्की ट्राय करा. प्रॉन्स रवा फ्राय. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, हे वरती तुम्हाला रवा दिसत असेल. आणि हे बघा, मॅरिनेशन वगैरे करून छान त्याला जे काय मसालेमध्ये कोटिंग करून रवामध्ये डीप करून फ्राय केलेलं आहे त्यामुळे. आणि ह्या ग्रीन चटणीबरोबर नेक्स्ट लेवल टेस्ट जाते, जबरदस्त, मस्त. स्टार्टरमध्ये हा आयटम नक्की मागवा. आता मी नेक्स्ट स्पॉटला जातो, नेक्स्ट आयटमकडे. तो आहे हे बघा, सुरमई तवा फ्राय. एवढं छान प्रेझेंटेशन आहे ना, मला असं वाटतंय बघतच राहावं, का तिला डिस्टर्ब करावं. पण काय करणार, मला भूक लागली आहे ना, मला दाखवायचं तुम्हाला त्याची साईज केवढी आहे ती बघू शकता. आणि हे थोडंसं आपण त्याच्यावर, एक नंबर. आणि मी तुम्हाला हातात घेऊन दाखवतो त्याची साईज किती आहे ती. क्या बात आहे. This is the Surmai tawa fry. बघा ना साईज, बघा ना या सुरमईची, एक नंबर. आता मी तुम्हाला दाखवतो. This is the unique moment. ओ हो हो, ब्युटी, क्या बात है, जबरदस्त. जी लपलपाई, असंच डायलॉग येणार आहे आपल्या हातात. आणि जबरदस्त. ओ, आता मी ट्राय करतो सुरमई तवा फ्राय. ओ मेरे, मस्त. मला आता कळतंय का इथे या हॉटेल सी फूडसाठी खूप प्रसिद्ध आहे. टेस्ट तर बेस्ट आहे आणि साईज तुम्ही बघितलं आता, सुरमई तवा फ्राय, मस्त मस्त, नेक्स्ट लेवल टेस्ट आहे.
एकदम टेस्टी सुरमई मला, आणि ती पण तुम्हाला अफोर्डेबल प्राईजमध्ये सगळ्या जे काही नॉनव्हेज ज्या थाळी आहेत, चिकन थाळीसुद्धा इथे अवेलेबल आहेत. आणि हे सी फूडसाठी खूप प्रसिद्ध आहे, तर त्यामुळेच मी तुम्हाला सी फूड दाखवतो आहे सगळं. नॉनव्हेज आयटमसुद्धा आहेत, चिकनमध्ये आहेत, व्हेज आयटमसुद्धा आहेत, प्लस मँगलोरियन डिशसुद्धा इथे अवेलेबल आहेत, प्लस चायनीजसुद्धा इथे मिळतं. त्यामुळे जर, आणि मेन गोष्ट म्हणजे हे नुसतं मी नॉनव्हेजची जी काही नावं घेतो आहे तर कन्फ्यूज होऊ नका, व्हेज रेस्टॉरंटसुद्धा आहे इथे. जे काही व्हेज येणार आहेत आपले खवय्ये, त्यांच्यासाठी सुद्धा इथे त्यांनी सोय केलेली आहे. सो खूप टेस्टी आहे सुरमई तवा फ्राय, रेकमेंडेड आहे. इथे आल्यावर तुम्ही ट्राय करा. आणि हा जो आहे, काय याचं नाव होतं मी विसरलो, प्रॉन्स रवा फ्राय, हे दोन्ही एकदम बेस्ट क्वालिटीचे आहेत आणि 10 आउट ऑफ 10 आहे. मॅरिनेशन बोला, प्रेझेंटेशन बोला आणि टेस्टला. आता मी मेन त्यांची जी थाळी आयटम आहे त्याच्याकडे वळतो आणि त्याआधी तुम्हाला हे दाखवतो, सोलकढी, ती पाहिजेतच, कारण हे सगळं पचवायचं असेल एवढं नॉनव्हेज तर नक्की सोलकढी पाहिजे. हा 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 हा, क्या बात आहे, जबरदस्त, नेक्स्ट लेवल. आता मी तुम्हाला, मी ही पॉम्पलेट थाळी मागवली, पापलेट थाळी, तर मी तुम्हाला त्याची साईज दाखवतो. क्या बात है भाई लोग, एकदम तुम्हाला युनिक रेस्टॉरंटमध्ये मी घेऊन आलो आहे. आणि हे बघा पुदिना सलाड ह्याच्यामध्ये, दिस is the पापलेट, क्या बात है. मॅरिनेशन बघा ना किती छान आतपर्यंत डीपपर्यंत गेलेलं आहे. आता मी हा ट्राय करतो, एक नंबर, जबरदस्त. आता हे बघा इथे सॉफ्ट सॉफ्ट चपाती दिलेली आहेत त्यांनी, या थाळीवर चपात्या देतात ते. प्रेझेंटेशन 10 आउट ऑफ 10 आहेत, गुड. टेस्ट पण बाकीचे जे काही स्टार्टर्स मागवले ते पण खूप छान आहेत. आणि इथे मी आता थाळीमधला एक पहिला आयटम घेतो, हे आहे झिंगा फ्राय. हे बघा, मराठीमध्ये सुकट म्हणतात, छान.
हे ड्राय बनवलेलं आहे त्यांनी तव्यावर भाजून, त्याच्यावर मला वाटतं कांदा आहे, प्लस कोथिंबीरसुद्धा आहे आणि थोडेसे स्पायसेस आहेत, राई आहे त्याच्यामध्ये. टेस्ट खूप छान आहे, या थाळीबरोबरच येतं ते. त्याच्यानंतर मी <clears throat> ही एक त्यांच्याकडे व्हेज म्हणजे भाजी पण देतात त्याच्याबरोबर. आज आहे हे पडवळची भाजी, गुड, this is unique. पडवळची भाजी पण छान आहे. आणि मी आता जातो जरा ही फिश कढी ट्राय करून बघूया आपण पहिली. बघा ना, थिकनेस पण बघा किती छान आहे, घट्ट, व्हेरी नाईस. हा जो काय पापलेट दिलेला आहे एवढा मोठा, तो मी ट्राय करतो आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट, हे बघू शकता इथे बघा जरा तुम्ही किती छान आणि मऊ एकदम प्रॉपर त्यांनी फ्राय केलेला आहे तो आणि एकदम फ्रेश आहे तो. आता मी ट्राय करतो. मच्छी हातानेच घ्यायची असते, नो काटा चमचा वगैरे. हे जी मजा खाण्यात आहे ना हातामध्ये, ते काटा चमच्यानी नाही आहे. ओ हो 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 हो, जबरदस्त जबरदस्त, एक नंबर मित्रांनो, जबरदस्त थाळी आहे आणि पॉपलेट एकदम फ्रेश आहे. आणि हे सी फूडसाठी का प्रसिद्ध आहे ते पण मी तुम्हाला सांगतो, कारण हे जे रेस्टॉरंट जिथे आहे तिथून अवघ्या एक 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर जे काय मोठमोठे डॉक्स आहेत, ससून डॉक आहे, क्रॉफर्ड मार्केट आहे, अगदी जवळ आहे. त्यामुळे इथे जे काय फिश आयटम तुम्हाला मिळणार आहेत सगळे फ्रेश मिळणार आहेत. त्यामुळे ते आता मला कळालं का मला एवढं टेस्टी लागतं आहे. म्हणजे फ्रोझन वगैरे आयटम नाही, डेली ते जातात आणि डेलीचे नवीन जे काही फ्रेश सी फूड आहेत ते आपल्याला इथे खायला मिळणार आहे. सो नक्की एकदा तरी या इथे लिबर्टी लंच होमला, मरीन लाईन्सपासून अगदी एक 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर मी आता राईस पण ट्राय करतो ह्या फिश कढीबरोबर. तर मित्रांनो, मी आता एक शेवटचा आयटम ट्राय करतो, तो आहे या थाळीमधला राईस. मी फिश करीबरोबर ट्राय करणार आहे. सॉफ्ट सॉफ्ट गरमागरम राईस दिलेला आहे त्यांनी आणि हे आहे फिश करी. ओहो, एकदम छान त्याची कन्सिस्टन्सी आहे, जास्त घट्ट पण नाही आहे, जास्त पातळ पण नाही आहे. आणि मी सुरमईच्या पीसबरोबर हा आहे बघा सुरमई, जबरदस्त, एक नंबर. माझ्या लाईफमधलं जे काय मी सी फूड खाल्लं असेल, this is the best. एवढं मी रेस्टॉरंट फिरतो पण मला बऱ्यापैकी आवडतात, पण this is the next level taste आहे ह्या लिबर्टी लंच होमची. ओ हो, जबरदस्त, नो डाऊट. ॲम्बियन्स बोला 10 out of 10, presentation of जे काही फूड आयटम आहे त्याला पण 10 आउट ऑफ 10, आणि टेस्ट मेन गोष्ट जी आहे ती पण 10 आउट ऑफ 10. सगळे जे काय आयटम्स मी आता मागवले, मी पापलेट थाळी मागवलेली, ती पण तुम्ही रेकमेंडेड आहे तुम्हाला, तुम्ही मागू शकता, खूप छान टेस्ट आहे. दिस इज नक्की ट्राय करा सुरमई तवा फ्राय. आणि ही मी हे जे काय मागवलं होतं, शेवटी सगळ्या गोष्टी संपल्यावर पोटातलं सगळं जिरायला सोलकढी, ओह सोलकढीचा एवढा पंच येतोय ना, छान जबरदस्त आहे. तर मित्रांनो, तुम्ही मुंबईमध्ये आला आहात आणि मुंबईमधल्या असाल तर नक्की हे मी रेस्टॉरंट तुम्हाला रेकमेंड करेन सी फूडसाठी. बाकीचे तर आयटम्स आहेतच, चिकनचे पण आहेत, चिकन थाळीसुद्धा आहेत, व्हेज आयटमसुद्धा खूप आहेत इथे, मँगलोरियन डिशेस आहेत, चायनीज आहेत. आणि मेन गोष्ट म्हणजे इथे AC non AC दोन्ही सेक्शन आहेत. Overall experience was a great. तर तुम्ही नक्की एकदा ह्या रेस्टॉरंटला भेट द्या, लिबर्टी लंच होमला. आणि जे काय सी फूड आयटम्स आहेत किंवा कुठलेही तुम्हाला जे काय आवडतील, तर बेसिकली सी फूड आयटम खाण्यासाठीच मी आलेलो. आणि माझ्याकडनं सगळे जे काय माझे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना रेकमेंडेड आहे ही थाळी, हे रेस्टॉरंट. तर नक्की इथे या आणि जे काय त्यांचे सी फूड आयटम्स आहेत नक्की ट्राय करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि तुम्हाला ह्या थाळीमधील किंवा हे जे काय मी आयटम्स मागवले होते डिशेस, त्याच्यामधले तुम्हाला कोणता डिश, आणि मित्रांनो हे जे काय मी थाळी मागवलेली आहे किंवा हे स्टार्टर्स मागवलेले आहेत त्याच्यामधले तुमचा कोणता फेवरेट पदार्थ होता तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.